Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीत दररोज नवे नवे ट्विस्ट येत आहेत. कोण कोणाच्या बाजूने प्रचार करते हा एक बाजूचा एक वेगळा प्रवाह दिसतोच आहे, परंतु आज याच मैदानावरती भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मेळावा झाला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांना समजावण्यासाठी आलेले देवेंद्र फडणवीस महायुतीला बरंच बळ देऊन गेलेले आहेत. हे बळ कशाचं, तर महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचे काम सुरुवातीपासून करणारे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती प्रवीण माने हे सुरुवातीला प्रचार करत होते आणि अचानक थांबल्यानंतर ते का थांबले याचं गूढ काही कार्यकर्त्यांना उकलत नव्हतं. आज मात्र देवेंद्र फडणवीस मुंबईवरून खास भाजपच्या कार्यकर्त्यांना समजावण्यासाठी आले आणि त्यांच्या स्वागताला हेलिपॅडवर प्रवीण माने स्वतः पोहोचले होते. प्रवीण माने यांनी त्यांचं फक्त स्वागतच केलं नाही, तर प्रवीण माने यांनी त्यांना आपल्या घरी चहा पाण्यासाठी सुद्धा नेलं. देवेंद्र फडणवीस यांना या पत्रकारांनी या संदर्भात विचारलं असता देवेंद्र फडणवीसांनी मानेदादांचे आमचे खूप जुने संबंध आहेत, मानेदादांनी मला यापूर्वीच देखील सांगितलं होतं की तुम्ही ज्या ज्यावेळी येता त्या त्यावेळी माझ्या घरी अजिबात आलेला नाहीत, तरी जेव्हा तुम्ही याल तेव्हा माझ्या घरी येऊन या ठिकाणी चहा पाणी घ्या असा आग्रह केला आणि त्यानुसार मी या ठिकाणी आलो होतो. एवढं बोलल्यानंतर देवेंद्र फडणवीस थांबले, पण त्यांनी पुन्हा एक राजकीय ट्विस्ट किंवा राजकीय चर्चा कार्यकर्त्यांना नंतरच्या काळामध्ये चर्चा करण्यासाठी ठेवली, ती म्हणजे मानेदादा तसे आमचे जुने सहकारी आहेत असं सांगून महाविकास आघाडीला बळ देणारी घटना अशी होती की प्रवीण माने त्यांच्या प्रचाराला उतरले होते. इंदापूर तालुक्यात मातबर नेता कोण याचं उत्तर प्रवीण मानेंनी दिलं होतं, परंतु आता प्रवीण माने हे कोणावर असतील याचं उत्तर एका वेगळ्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलंय. अजून या संदर्भात माने कुटुंबाने कोणताही खुलासा केलेला नसला तरी राजकारणात वेगवेगळ्या चर्चा घडत असतात. आज इथं गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांविरोधात भाजपचे कार्यकर्ते तीव्रतेने बोलताना दिसत होते. आजच्या कार्यक्रमात आलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी अगदी सहजपणे मोदींचा करिश्मा सांगत, त्याचबरोबर ही पवार आणि पवार फॅमिलीमधली निवडणूक नसून ही मोदी आणि राहुल गांधींमधली निवडणूक आहे असं सांगत भावनिक मुद्द्याला थोडासा वेगळा आयाम देण्याचा प्रयत्न केला. तसंच चंद्रकांत पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच शरद पवार यांचा पराभव माझ्यासाठी वजनदार आहे, पक्षासाठी वजनदार आहे असं सांगितलं होतं आणि त्यानंतर बारामती तालुक्यामध्ये एक भाजपविषयी संतापाची लाट निर्माण झाली होती. त्याची तीव्रता लक्षात घेत यावेळी भाजप किती सजग आहे या निवडणुकीबद्दल हे दाखवून देताना देवेंद्र फडणवीसांनी शरद पवार यांच्यावर कोणतंही बोलणं टाळलं, मात्र त्यांनी सुप्रिया सुळे यांना टीकेचं लक्ष बनवलं. कलम 370 वगळताना सुप्रिया सुळे या मात्र विरोधात होत्या, याचा त्यांनी अगदी जोरदारपणे आणि त्या मुद्द्यावर जोरदारपणे ठासून सांगितलं की सुप्रिया सुळे या राष्ट्रहिताच्या विरोधात आहेत असं प्रत्यक्षपणे सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की विकासाच्या कामाच्या विरोधात आपल्याला मतदान करायचं नाही, हा देश निर्माण करणाऱ्यांच्या ताब्यात द्यायचा आहे तर तो मोदींच्या ताब्यात द्यायचा आहे आणि मोदीजींचा हात बळकट करण्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. त्यांनी हे सांगताना भाजपच्या कार्यकर्त्यांना अगदी हळुवारपणे समजावून सांगितलं आणि जेव्हा त्यांचं भाषण संपलं तेव्हा कार्यकर्त्यांचे हात उंचावून हर्षवर्धन पाटील यांनी त्यांच्याकडून शपथ करून घेतली की आपल्याला महायुतीचं काम करायचं आहे. देवेंद्र फडणवीस यांचा हा दौरा आज अगदी सहजपणे घडला असला तर त्याचं नियोजन मात्र आखीव रेखीव असावं, कारण त्यांनी इथे येऊन कार्यकर्त्यांकडून शब्द घेतला आहे. आता हे कार्यकर्ते किती जोमानं महायुतीचं काम करतात हे येणारा काळ सांगेल, परंतु एका अर्थानं इंदापूर तालुक्यातला भाजप विरुद्ध राष्ट्रवादीचा जो विरोधाचा जो पायंडा होता किंवा विरोधाची दरी होती ती कमी करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांनी राष्ट्रवादीला मतदान करायचं नाही तर मोदींना मतदान करायचं असंच अप्रत्यक्षरित्या सांगितलं आणि मोदींसाठी आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यायचे असं सांगताना त्यांनी कार्यकर्त्यांकडून शब्द घेतलाय. देवेंद्र फडणवीसांचं आजचं येणं महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला कसं बळ देणारं ठरलं हे आजच्या या कार्यक्रमावरून दिसतं. काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी महाविकास आघाडीचा मेळावा झाला. त्यावेळी महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये जुन्या जाणत्या लोकांची गर्दी, त्याचबरोबर तरुणांची गर्दी उत्स्फूर्त होती. आज भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी बोलवलेला मेळावा भाजपच्या कार्यकर्त्यांची सुद्धा गर्दी खेचणारा ठरला. येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये काय घडणार हे मात्र येणारा काळ ठरवेल, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी मात्र कार्यकर्त्यांना हर्षवर्धन पाटलांसाठी शब्द दिला आहे.